Varan batti, Vaangyachi bhaji.
तर आता 9:30 वाजले आहे. खालते सगळी तयारी झाली आहे, फक्त आता
Viju ki video के बिग फैन हूँ मैं.
गरमागरम चहा करून देते. आंघोळी झालाय आता आणि या पोरग्याची आंघोळ बाकी.
गरम गरम चहा. नमस्कार मित्रांनो, सकाळी 5:30 वाजता स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आज आल्या सगळ्यात मोठं भाजीचं मार्केट आला आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि माझ्यासोबत सोसायटीचे काही मेंबर आहे.
तर भाऊ, हे आहे पुण्यातल्या मोशीमधलं सगळ्यात मोठं भाजी मार्केट. हे रामपाऱ्यात सुरू होते आणि दिवस निघाला की संपून जाते. म्हणून आम्ही सकाळी 5 वाजताच नीता तेल सारखी आडी आलो, का बरं की आडी निम्म्या किंमतमध्ये भाजीपाला भेटतो. आणि आम्हाला घेणे होते वांगे. आणि ह्या वांग्याला आडी बिलावर काय नाव लिहिता माहिती आहे का? Jalgaon बेंगन. हे ऐकून जरा मला बरं वाटलं. आणि आज ह्याच खानदेशी Vaangyachi bhaji आणि Varan batti खायला भेटणार होती बर्थडेच्या निमित्तानं. आणि हा बर्थडे कोणाचा आहे ते तुम्हाला घरी गेल्यावर समजीनच.
तर आता मी ना वांगे विंगे घेतले आहे, पण सगळ्याला आता नाश्ता करणार होता पण आणि नाश्ता होता आणि मग आता चहा घेता. या चहा घ्या. या चहा घ्या. आज या पोऱ्याचा वाढदिवस आहे. अंग धुतलाय तू ना आज आहे ना, इथल्या दिवसातून अंग धुतलायचा वाढदिवस आहे आज. Happy birthday.
थांबाव येला आपण birthday bomb मारू.
Birthday bomb direct.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 वर्ष झाला.
तर आपण आले सगळा भाजीपाला घेऊन घरी. सगळ्यात पहिले काही येस बाकी येले हे पाहिजे डायरेक्ट सगळं गरम गरम चहा.
आमच्या आंघोळी झालाय आता आणि या पोरग्याची आंघोळ बाकी अजून आपण जायलाय पायाच्याकडे जेवण बिवण करून घेतलं. छाती का आंघोळ कर तू?
आता खाली बड्डेचं काय काय नियोजन आहे आपण जाऊन पाहू. इकडे खाली बिल्डिंगचा जो पार्किंग एरिया आहे ना, त्या पार्किंग एरियामध्ये जे बड्डेच्या जेवणाची व्यवस्था केली आहे. तर आपल्याला वाटतं खेड्यामध्ये सगळेजण असे मिळून मिसळून एकमेकाला मदत करून सण करता. शहरामध्ये असं वाटतं की ते काय सांगता कॅटर्स सांगणे पडता, पण खेड्यासारखी सिस्टीम इकडे या कॉलनीत म्हणजे या सोसायटीमध्ये बी पाहा तुम्ही. स्टोरी ठेवली होती की मी पुण्यात आलो, ज्याला भेटायचं आहे ते भेटू शकता. भाऊ मोहन पाटील म्हणून इथे दिघीलाच राहता, ते त्यांच्या मुलाला घेऊन भेटायला आले होते. <laughs> चांगलं वाटलं बोलून मला भेटून.
एकदम Big fan Viju ki video के बिग फैन हूँ मैं.
Thank you. हे पहा इकडे टाईम होता इकडे भाजीले, तर पहा सगळे जण जरा व्याकुळ झाले होते, त्याच्यामुळे आता तेजी आली सगळ्या तोंडावर भजे खाऊन खाऊन. <laughs> गाडी पार्किंगमध्ये गाडी अशी लावली आहे की मला वाटतं ठोकली जागा गाडी कोणतरी.
हे भाऊ अभय कोलते हे आपले सबस्क्रायबरच होते, पण ते त्यांना लक्षातच नाही आलं की कोण आहे बाबा पहिले. म्हणजे व्हिडिओ पाहता पण त्याच्या लक्षात नाही आला, त्यांना सांगितलं तर मग ते चक्रात पडलं. Thank you भाऊ.
करायला की काम नाही म्हणून लहान लेकराचा खेळ खेळणं लावलाय टाइमपास म्हणून. हे बाय लेकरं.
हे साईले गिफ्ट आणलाय त्याच्या काकानं, फोड आता.
खाले स्वयंपाकी लोक स्वयंपाक करताय, त्याच्यासाठी मी मस्त गरमागरम चहा करून देते पापी.
संध्याकाळ झाली आणि मोसम कसा झालाय खतरनाक एकदम. बड्डेचं काय होते काय माहिती. आता पोरीची तयारी चालू आहे इकडे. आणि हा म्हणतो हिच्यावरती हे पांढरी पॅन्ट नाही घालेल तुला.
जीनची पॅन्ट मागतोय तो.
कोणती पॅन्ट घालली तुला? हा खाली डीजे गिजे चालू झाला आहे, म्हणजे होम थिएटर चालू झाला आहे, सगळी तयारी झाली आहे आणि आमची बी तयारी झाली आहे
तयारी झाली आहे. या पोराची सगळ्यात पहिले तयारी केली ती, पण तरी बी कसा झाला पा.
आणि परत खराब झाली, आता परत करणे त्याची तयारी.
यानं पुरं व्हॅसलीन चोपडून घेतलंय तोंडाले.
चला आता थोडीशी फोटो काढू आपण कॅमेऱ्यामध्ये आणि मग डायरेक्ट खाली जाऊ.
पहिली तयारी करते आणि हे पोर तर सगळ्या पहिली तयारी करते.
नवरदेवाची माया तयार होते नवरदेव.
दिवसभर काम चालू आहे, कामात कुठं रिकाम पण आहे.
हे बाय हे टिल्लूचे पाहुणे आले इकडे आता बड्डेले. खालते सगळी तयारी झाली आहे, फक्त आता बड्डे बॉयचा ऑप्शन करू आपण आणि मग आपण बी खाली जाऊ. आता आपण चाललो आहे खाले, तडी डीजे चालू आहे, त्याच्यामुळे आपण जास्त काही बोलणार नाही. डायरेक्ट सिनेमॅटिक तुम्ही केक कटिंग पासा.
साई यांचा आज आपण 8वा वाढदिवस करत आहे. त्या वाढदिवसासाठी सर्वांनी लवकरात लवकर खाली यावे अशी सर्वांना विनंती आहे.
तर आता बड्डे बॉयचा बड्डे झाला आहे, केक गिक कटला आहे आणि तिकडे पंखा बी सुरू झाला आहे.
Happy birthday Sai.
चला आता जेवण करून मग भेटू. तर आता 9:30 वाजले आहे आणि आम्ही आता जेवायला बसले, लास्टची पंगत आहे शेवटची.
तर झाला भाऊ मग आता बड्डे झाला, मस्त जेवण केलं, Varan batti Vaangyachi bhaji कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.